आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज. नागरिकांनी स्वच्छता मोहिमेस सहकार्य करावे. डॉक्टर हारुणभाई इनामदार. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत केज नगर पंचायतच्या वतीने केज शहरातील सर्व प्रभागातील स्वच्छता मोहिमेस सुरुवात करण्यास आली आहे. दररोज एक प्रभाग याप्रमाणे स्वच्छता करण्यात येणार आहे. सदरची स्वच्छता मोहीम ही संपूर्ण एक महिना कार्यरत राहणार आहे. तरी केज शहरातील नागरिकांनी स्वच्छता मोहिमेस सहकार्य करावे, असे आवाहन गटनेते डॉक्टर हारुणभाई इनामदार व नगराध्यक्षा डॉक्टर सौ सीताताई बनसोड यांनी केले आहे. या स्वच्छता मोहिमेची सुरुवात गुरुवार रोजी शहरातील जय भवानी चौक येथून करण्यात आली. साने गुरुजी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून स्वच्छतेचे महत्त्व नागरिकांना सादरीकरणातून विद्यार्थ्यांनी दाखवले. गुरुवार रोजी केज नगर पंचायतच्या वतीने स्वच्छ भारत मिशनची सुरुवात करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेस जय भवानी चौकापासून सुरुवात करून धारूर रोड स्वच्छ करण्यात आला. या कार्यक्रमात साने गुरुजी विद्यालयाच्या विद्यार्थी आणि शिक्षक वृंद यांनी सहभाग नोंदवला. या स्वच्छता मोहिमेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा केज नगर पंचायतचे गटनेते डॉक्टर हारुणभाई इनामदार व केज नगर पंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर सौ सीताताई बनसोड यांनी सहभाग घेऊन स्वच्छता केली. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर हारुणभाई इनामदार, नगराध्यक्षा डॉक्टर सौ सीताताई बनसोड, नगरसेवक बाळासाहेब गाढवे, अमजद सय्यद, स्वच्छता निरीक्षक रमाकांत सोनकांबळे, स्वच्छता अभियंता जगदीश हेंबाडे, शेअर समन्वयक गोविंद तपसे, लांडगे साहेब, वनवे साहेब, स्वच्छता मुकादम भीमा शिंदे यांच्यासह साने गुरुजी विद्यालयाचे शिक्षक वृंद व विद्यार्थी आणि केज नगर पंचायतचे अधिकारी कर्मचारी सहभागी होते. यावेळी माध्यमांशी बोलताना नगराध्यक्ष सीताताई बनसोड म्हणाल्या की नगरपंचायत अंतर्गत सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की आपल्या नगरपंचायत अंतर्गत स्वच्छता अभियान म्हणून अनेक राबवत आहोत, परंतु आपणही आपल्या घरासमोर कचरा होणार नाही याची दक्षता घ्यावी व कचरा नालीत न टाकता घंटागाडीतच टाकावा, असे आवाहन करण्यात आले व आपलं घर, आपला परिसर स्वच्छ करावा, असेही विनंती करून भाई इनामदार व सीताताई बनसोड यांनी जनतेस आवाहन केले आहे.
अर्थानं केज शहरामध्ये नगरपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी स्वच्छता अभियानची औपचारिकरित्या सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी आम्ही साने गुरुजी विद्यालयाला पत्र देऊन कळविलं होतं की आज त्यापासून आमच्याला सहभाग करावा. तर सर्वप्रथम मी साने गुरुजी विद्यालयाचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आज प्रथम दिवशी आमच्याला सहकार्य केलं. आमच्या स्वच्छता अभियानच्या औपचारिक सुरुवातीमध्ये ते सहभागी झाले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून कविता मॅडमचं, कराड मॅडमचं आणि पूर्ण त्यांच्या सहकार्याचं आणि त्या विद्यालयाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या तमाम केजवाशाला विनंती करतो की आजपासून औपचारिकरित्या आपण या ठिकाणी स्वच्छता अभियानची सुरुवात केलेली आहे आणि ही स्वच्छता अभियान महिनाभर चालणार आहे. तर प्रत्येक गल्ली बोळामध्ये जाऊन आज आपण ते स्वच्छता करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु फक्त नगरपालिकेनं स्वच्छतेची दक्षता घेऊन भागत नाही, तर प्रत्येक राहणाऱ्या नागरिकाचं सुद्धा कर्तव्य आहे की त्यांना आपला परिसर, आपलं अंगण, आपलं गल्ली, आपलं वार्ड कशा पद्धतीनं स्वच्छ ठेवता येईल याची काळजी घ्यायला पाहिजे आणि कचरा त्यांनी ओला आणि सुका वेगळा वेगळा करून येणाऱ्या घंटागाडीतच टाकला पाहिजे. घंटागाडी जर नाही आली तर आमच्याशी संपर्क साधला पाहिजे आणि वेळोवेळी आपले घर स्वच्छ परिसर कसा राहील याची काळजी घेतली पाहिजे. लोकांनी खूप पद्धतीने सहकार्य करावं अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि केज नगरपंचायत सक्षमपणे हे पद्धतीचं अभियान राबवून केज एक सुंदर शहर, स्वच्छ शहर करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला विविध संघटना, विविध शालेय समित्या यांचा सहभाग लागणार आहे. तशा पद्धतीचं पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे. ज्यांना ज्यांना पत्र मिळालं त्यांना विनंती करतो की त्यांनी ह्या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि आपलं शहर सुंदर शहर, स्वच्छ शहर करण्याचा जो संकल्प घेतलेला आहे त्याला पूर्णत्वाला घेऊन जाण्यासाठी सर्व केजवासियांनी या सहभाग नोंदवावा आणि आपण आपली जिम्मेदारी पार पाडावी एवढीच नम्र विनंती या निमित्तानं करतो आणि अशीच सेवा करण्याची संधी आम्हाला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून या नगरपालिकेनं सुरू केलेल्या स्वच्छता अभियानाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
मॅडम, केज शहरात केज नगर पंचायत अंतर्गत आज स्वच्छता अभियान या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि उद्घाटन संपन्न झालेलं आहे. तर आपण एक नगराध्यक्ष नात्याने केजवासियांना काय आवाहन करणार?
2026 जे नवीन वर्ष आहे, त्या नवीन वर्षामध्ये आमचा केज नगर पंचायतचा एक असा संकल्प आहे की केज हे स्वच्छ आणि सुंदर दिसलं पाहिजे आणि त्याचं उद्घाटन प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी ऊसतोड कामगार मुलांची जी शाळा आहे, साने गुरुजी विद्यालय केज, या ठिकाणी आम्ही पत्र दिल्यानुसार तिथले मुलं येऊन, स्काउट गाईडचे मुलं आहेत आणि तिथल्या मुलांनी अशी उत्तम एक नाटिका बसवलेली आहे की स्वच्छता कुठल्या कुठल्या माध्यमातून केली पाहिजे. ती स्वच्छतेचं नाटिका या ठिकाणी दाखवून आपण स्वच्छता अभियानाचं उद्घाटन केलेलं आहे. हे अभियान पूर्ण महिनाभर चालणार आहे. त्या अभियानामध्ये केज कसं स्वच्छ राहील याच्यासाठी पूर्ण पातळीवर काम केलं जाईल. मग रस्त्याच्या आजूबाजूची घाण जी असेल ते उचलून घेतल्या जाईल. रिकामे प्लॉट असतील तिथं जेसीबीने सगळा कचरा काढून घेतला जाईल आणि लोकांना आव्हान केलं जाईल की तुम्ही जे नाल्यांमध्ये कचरा टाकतात, आमचा एक ऑब्झर्वेशन आहे की कचरा गाडी येते पण ती सकाळी येते.
नाही झोपेतून. त्यामुळे आपण काय वेगळी भूमिका घेणार का? दिवसातून 3 वेळेस वगैरे गाडी फिरवणार?
प्रश्न कसा आहे, आम्ही वेळोवेळी लोकांना सांगतो की कचरा गाडी आल्यानंतर त्याच्यात कचरा टाका. समजा आज तुमचं उठणं झालं नाही तर दुसऱ्या दिवशी टाका, पण कचरा हा गाडीतच गेला पाहिजे हा मुख्य उद्देश आहे. गाडी जर वेळेवर येत नसेल, कारण कर्मचारी सकाळी असतात कामावर, त्यांचा एक ठरलेला वेळ असतो, त्या त्या पद्धतीने आम्हाला कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी सोपं जात आहे. म्हणून आम्ही आव्हान करणार की लोकांना लवकर उठून जर तुम्हाला अवेलेबल वाटत असेल, आता व्यापारी लाईनला आम्ही ठरवलं की 4-5 वाजता सुद्धा एखाद्या ट्रॅक्टरचं किंवा गाडीचं नियोजन करून, कारण व्यापारी बांधव सकाळी येत नाही, दुकानं एवढ्या सकाळी उघडत नाहीत, तर 5 वाजता कसं गाडीचं नियोजन करून मार्केटमधला कचरा सुद्धा रस्त्यावर येणार नाही याची सुद्धा आम्ही खबरदारी घेणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की गाडी आल्यानंतर गाडीतच कचरा टाका, डिवायडरवर टाकू नका, नालीमध्ये टाकू नका, आजूबाजूच्या परिसरात टाकू नका, ही आमची त्यांना विनंती असेल.
साहेब, आता हे एक स्वच्छता मोहीम आपण नगरपंचायतच्या माध्यमातून आखलेली आहे की शहरात आजपासून आपण स्वच्छतेला सुरुवात केली, परंतु बस स्टँड असेल असे काही की हे जयभवानी चौक असेल या परिसरातील काही भागात मुख्य रस्त्यावर जो कचरा टाकला जातो या लोकांवर आपण कारवाई करणार का आणि मुख्य ठिकाणी तुम्ही कुंड्या मांडणार का?
आता विषय कसा आहे की आम्ही विनंती आम्ही करणार आहेत.
कारवाईपेक्षा विनंतीच करीत आम्ही.
आम्ही काय जनतेचे सेवक आहेत आणि जनतेने सुद्धा स्वतःचं कर्तव्य समजून घेतलं पाहिजे.
हा, कारवाई करणे उद्देश नाही.
आमच्याकडून जशी अपेक्षा ठेवतात तशी स्वतः बी कर्तव्य करा आणि आम्हाला सहकार्य करा, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा नियम आणि कुठल्याही पद्धतीचं म्हणजे शासन करण्याची वेळ आपल्यावर येऊ नये.
येऊ नये आमच्यावर.
आणि आपण तुम्ही निमूनयुक्त केलेलं आम्हाला जे आम्ही जे केलेलं आमच्यासाठी जी विषय आहे तर त्या पद्धतीनं आपण घेऊ.
शासन करण्यासाठी आम्ही नाही, आम्ही विनंती करू.
अशा पद्धतीने सर्वांना विनंती आहे की अशा ठिकाणी तुम्ही टाकण्याचा प्रयत्न करू नका, सहकार्य करा, आपलं शहर स्वच्छ ठेवा.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.